Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते आज पोलीस कवायत देवगिरी मैदान या ठिकाणी मुख्य ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी त्यांनी उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी जिल्हासह महाराष्ट्राचा कसा विकास होत आहे यावर भाषण केले. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारकडून पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. ज्येष्ठ साहित्यिक मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. पर्यावरणाशी संबंधित लेखन करणारे साहित्यिक अशी त्यांची ओळख आहे. त्यांनी पर्यावरण विषयक 20हून अधिक पुस्तकं लिहिली आहेत. विशेष म्हणजे त्यांनी प्राणी पक्ष्यांच्या डिक्शनरी लिहिली आहे. मारुती चितमपल्ली यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखलं जातं. कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य, मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या विकासात त्यांचे विशेष योगदान आहे. निसर्ग आणि पर्यावरणाशी नाळ जोडलेला साहित्यिक अशी त्यांची ओळख आहे. श्री मार्तंड देवस्थान विश्वस्त मंडळातर्फे खंडोबा मंदिरास तिरंगा रंगाची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच मुख्य गाभाऱ्याला फुलांची सजावट करण्यात आली आहे. गडकोटामध्ये भारत मातेची प्रतिकृती तयार करून फुलांची आकर्षक सजावटही करण्यात आली आहे. यावेळी देवसंस्थेचे विश्वस्त मंगेश घोणे, पोपट खोमणे, पुजारी, सेवेकरी व कर्मचारी वर्ग यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिकृतीला फुलांची उधळण करीत भारत माता की जय, वंदे मातरम व येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणा देण्यात आल्या. कोल्हापुरातील शाहू स्टेडियम मैदानात 76वा प्रजासत्ताक दिन सोहळा पार पडला. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पालकमंत्र्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच GBS आजाराचा महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये देखील समावेश केला आहे, जेणेकरून रुग्णांना 2 लाखांपर्यंतची मदत देत. तसेच डेप्युटी डायरेक्टर पुणे यांना सूचना देण्यात आल्या आहेत की अशा पद्धतीने कुठलेही रुग्णालय जास्त बिल आकारत असेल तर त्यावर उपाययोजना व्हावी, अशी प्रतिक्रिया यावेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केली. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आज युवा स्वाभिमान कार्यालयात तसेच आमदार रवी राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानी झेंडावंदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. युवा स्वाभिमानी कार्यालयात झेंडावंदनाचा मुख्य कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये आमदार रवी राणे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि युवा शक्तीला देशसेवेसाठी पुढे येण्याचे आवाहन केले. यानंतर त्यांच्या गंगा सावित्री निवासस्थानीही झेंडावंदनाचा सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात स्थानिक नागरिक आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात शिवसेना भाजप महायुतीचे सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात 1 रुपयात पीक विमा योजनेची सुरुवात झाली होती. मात्र या योजनेत गैरव्यवहार झाल्याची अनेक प्रकरणे गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहे. त्यानंतर कृषी आयुक्तांच्या समितीने सरकारला ही योजना बंद करण्याची शिफारस केली. आता याबाबत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी महत्त्वाचं भाष्य केलं आहे. विमा योजना ही बंद होणार नाही, ही योजना शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे, त्यात काही बदल केले जाणार आहे, अशी माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली आहे. काही ठिकाणी चौकशी सुरू आहे, त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असल्याचंही माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं आहे. यंदाच्या पद्म पुरस्कारांच्या यादीत महाराष्ट्रातील 2 लोकप्रिय व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यामध्ये अशोक मामा म्हणून उभ्या महाराष्ट्राला परिचित असणाऱ्या मराठी चित्रपटसृष्टीचे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना तसेच माजी मुख्यमंत्री ठाकरे गटाचे दिवंगत नेते मनोहर जोशी यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मनोहर जोशी हे 13व्या लोकसभेचे अध्यक्षही होते. 1995 ते 99 या काळात जोशी यांनी युतीचे मुख्यमंत्री पदही सांभाळले. बाळासाहेब ठाकरेंच्या निष्ठेपायी ते अखेरच्या श्वासापर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी प्रामाणिक राहिले. ठाकरे गटाच्या या दिवंगत नेत्याला यंदा मरणोत्तर पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जास्तीत जास्त सदस्य कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करा असे सांगतानाच निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच काम करा. पल्ला लांब असला तरी दिवस पटकन निघून जातात, त्यामुळे लक्षपूर्वक काम करा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. सुमारे 50 गावांतील विविध पक्षांतील पदाधिकाऱ्यांनी अजित पवार राष्ट्रवादीच्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी मार्गदर्शन करताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना अजित पवार यांनी दिल्या आहेत. पाकिस्तानातून भारतात परतलेले आणि भारतीय लष्करातून बडतर्फ केलेले जवान चंदू चव्हाण यांनी धुळे येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. दरम्यान त्यांची प्रकृती देखील खालावली आहे. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत आंदोलनाच्या ठिकाणी जवान चंदू चव्हाण यांनी शेतकऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून जवान आणि किसान सोबत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
एक राष्ट्र एक निवडणूक ही उत्तम संकल्पना आहे, त्यामुळे उत्तम कारभार करण्यास मदत होईल, धोरण अंमलबजावणीतील शिथिलता टाळता येईल, विखुरलेल्या संसाधनांचे एकत्रीकरण होईल, याचा नीट वापर होऊ शकेल, असे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटले. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला शनिवारी देशाला दिलेल्या संदेशात हे वक्तव्य त्यांनी केले. ब्रिटिश राजवटीत बनवलेले कायदे रद्द करून 3 नवे आणि आधुनिक स्वरूपाचे कायदे लागू करण्यात आले आहे. जुने कायदे वसाहतवादी मानसिकतेचे प्रतीक होते, ते दूर होणे आवश्यक आहे. त्यामुळेच भारतीय परंपरेला साजेसे नवीन कायदे लागू करण्याचा विचार केंद्र सरकारने केला असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.